शिक्षकाकडून 6 वर्षीय विद्यार्थिनीचे लैंगिक शोषण, दिग्रस नगर परिषद शाळेतील प्रकार, आरोपी प्रभारी मुख्याध्यापक जेरबंद. दिग्रस शहरातील शास्त्रीनगर येथील नगर परिषद मराठी शाळा क्रमांक 6च्या एका नराधम प्रभारी मुख्याध्यापकाने शाळेतील 6 वर्षीय चिमुकली विद्यार्थिनीचे लैंगिक शोषण केल्याची घटना उघडकीस आल्याने एकच खळबळ उडाली. विशाल विजयकुमार कुलकर्णी, वय 43 वर्ष, राहणार कृष्णभूमी, मानोरा रोड, दिग्रस असे नराधम प्रभारी मुख्याध्यापकाचे नाव आहे. आरोपी हे नगर परिषद शाळेत मागील 20 वर्षांपासून कार्यरत आहे. शास्त्रीनगर येथील शाळेत ते मुख्याध्यापक म्हणून काम करत आहे. या शाळेत चौथीपर्यंत वर्ग भरतात. येथे 38 विद्यार्थ्यांची पटसंख्या आहे. दिनांक 29 जानेवारी रोजी मुख्याध्यापकाने चिमुकलीचे लैंगिक शोषण केल्याची वार्ता शहरात वाऱ्यासारखी पसरताच सहकारी शिक्षक आणि अनेक राजकीय पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी दिग्रस पोलीस ठाण्यासमोर गर्दी केली. घटनेनंतर पालकवर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. सविस्तर असे की दिग्रस शहरातील शास्त्रीनगर येथील नगर परिषद मराठी शाळा क्रमांक 6 मध्ये प्रभारी मुख्याध्यापक म्हणून कुलकर्णी हे कार्यरत होते. त्याच शाळेत KG 2 मध्ये शिक्षण घेत असलेल्या एका 6 वर्षाच्या चिमुकलीला मुख्याध्यापक ऑफिसमध्ये बोलावून अश्लील चाळे करत चिमुकलीचे लैंगिक शोषण करायचा. त्या प्रकाराला घाबरलेल्या पीडित चिमुकलीने शाळेत जाण्यास नकार दिल्याने पीडितेला त्याच्या आई आणि नातेवाईकांनी कारण विचारले असता चिमुकलीने घडलेला प्रकार सांगितला. त्यानंतर पीडितेच्या आईने चिमुकली सोबत दिग्रस पोलीस ठाणे गाठून घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांनी तत्परतेने आरोपी प्रभारी मुख्याध्यापक विशाल कुलकर्णी याला शाळेतून अटक केली. पीडितेची वैद्यकीय तपासणी करून वैद्यकीय अहवालावरून आरोपी शिक्षकावर विविध कलमान्वये गुन्हे दाखल केले. या घटनेचा पुढील तपास ठाणेदार सेवानंद वानखडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रसंजित जाधव, सुजित जाधव आणि सहकारी करत आहे.